माचरटवाडी निलंगा गावात दूषित पाणी, आता तरी पाणी द्या. लाडक्या बहिणींचे घागरी घेऊन पंचायत समितीच्या पायऱ्यांवर आंदोलन. लोकसंख्या कमी असलेला निलंग्या तालुक्यातील माचरटवाडी गाव, या गावात गेल्या वीस वर्षापासून पिण्याच्या पाण्याची सोय सुविधा उपलब्ध नाही. जलजीवन मिशन योजना राबवण्यात येत आहे, ती कागदावरच आहे की काय, असा प्रश्न लाडक्या बहिणींकडून उपस्थित होतोय. गावात अनेक ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यासाठी एक हातपंप, तोही दूषित, प्यायला पाणी मिळते. आरोग्य विभागाने पिण्यासाठी पाणी उपयोगाचे नसल्याचे सांगितले असून सुद्धा सरपंच येत नाहीत, प्रशासनाचे अधिकारी लक्ष देत नाही, तर मोठे अधिकारी आम्हा लाडक्या बहिणींना न्याय देत नाही. न्याय मागायचा कोणाला हे एकदा तरी सांगा. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागते, हे दुर्दैव नव्हे का? पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा केला, पण आजही आमच्या गावाला पिण्यासाठी पाणी पुरवठा होत नाही. किंबहुना एखाद्या पाण्याच्या टाक्यामार्फत शुद्ध पाणी पुरवठा करत नाही. आम्ही महिला कुठपर्यंत डोक्यावर घागरी घेऊन वणवण भटकंती करत पिण्याचे पाणी, सांडपाणी दूरदूरहून आणण्याचा? त्यामुळे आज निर्णय कराच. गेल्या वीस वर्षांपासून दूषित पाणी पाजवून आम्हाला विष पाजवलं. ताप, सर्दी, खोकला, अंग खाजवणे असे आजार होत आहेत. मायबाप प्रशासनाने किमान विष नको, शुद्ध पिण्याचं पाणी तरी पाजा, अशी विनवणी पंचायत समितीच्या पायऱ्यांवर घागरी डोक्यावर घेऊन माचरटवाडी ग्रामस्थांच्या लाडक्या बहिणींनी केली आहे. रस्ते, नाल्या, वीज, पिण्यासाठी शुद्ध पाणी, फक्त मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्या, अन्यथा लाडक्या बहिणी आमरण उपोषण याच पंचायत समितीच्या कार्यालयासमोर करणार असल्याचा इशारा लाडक्या बहिणींनी दिला आहे.
द्या पाणी द्या पाणी द्या. आतापर्यंत विष पाजलंय, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. आतापर्यंत विष पाजलंय, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. आतापर्यंत विष पाजलंय, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. आतापर्यंत विष पाजलंय, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या.
आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. आता तरी वीस पाजले, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. आतापर्यंत वीस पाजले, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या.
पाणी द्या
वीस पाजले, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. आतापर्यंत वीस पाजले, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या द्या पाणी द्या.
पाणी
आतापर्यंत वीस पाजले, आता तरी पाणी द्या पाणी द्या पाणी द्या पाणी.
नमस्कार, APN MAHARASHTRA न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आज उभा आहे निलंगा या ठिकाणी पंचायत समितीच्या आवारामध्ये. कारण असं आहे की माचरवाडी हा गाव आहे निलंगा तालुक्यातला.
आणि तिथली ग्रामपंचायत एक अतिशय अ, छोटी असल्यामुळे त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातोय, मूलभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही किंवा पुरवठा त्या ठिकाणी प्रशासन करत नाही, असा आरोप या ठिकाणी महिलांच्या वतीने करण्यात आलेला आहे. पहिल्यांदाच अशी घटना घडलेली आहे की पंचायत समितीच्या आवारामध्ये पायऱ्यावरती चढून, पायऱ्यावरती येऊन स्वतः घागरी घेऊन महिला या ठिकाणी ग्रामस्थ अ, महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची मागणी अशी आहे की गेल्या वीस वर्षापासून आम्हाला विष पाजविले आणि अ, अन- यंदा तरी किमान फिल्टरचं शुद्ध पाणी या ठिकाणी आम्हाला पाजवावं आणि आम्हाला जीवित ठेवावं अशी या ठिकाणी त्यांची मागणी आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही महिला आहेत, काय त्यांची नेमकी नेमकी मागणी आहे, घागरी घेऊन का आलेत त्यांना विचारूया आपण. अ, मला सांगा, तुम्ही घागर घेऊन आलात, काय विषय तुमचा?
नमस्कार, मी माचरटवाडी या या गावची रहिवासी आहे. आम्हाला शुद्ध पाण्याची सुविधा नाही आमच्या गावामध्ये, पिण्याचं पाणी मिळत नाही आम्हाला, सांडपाणी पण मिळत नाही. मग आम्हाला पाण्याची सुविधा करून हवी. आम्हाला शुद्ध पाणी प्यायला मिळणार की नाही? इतके दिवस आम्ही विषच पिल्यासारखं पाणी पित आहे, अशुद्ध पाणी पित आलो आहे. आम्ही त्या सुविधासाठी इथपर्यंत आलो आहे. आम्हाला
आज घागरी घेऊन तुम्ही सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहात, लेकरं बाळं वगैरे घरात सोडून आपण या ठिकाणी आला, शाळेला गेले असतील तरी पण तुम्ही आज प्रशासनाच्या समोर पाण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. काय तुमच्या भावना आहेत महिला म्हणून?
पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, प्यायच्या पाण्याचा प्रश्न पाहिजे आम्हाला. प- आज वीस वर्ष झालं आमच्या गावात पाणीच नाही, कोणतंच पाणी नाही, वापरायचं नाही, प्यायचं नाही, कोणतंच पाणी नाही. सरपंच येत नाही, कोणच दक्षता आमच्या गावातली कोणच घेत नाही. असं आमचं म्हणणं आहे की आम्हाला पाणी म्हणून आम्ही महिला सगळ्या इथं निलंग्यामध्ये आलो.
तर गावात एक हातपंप आहे असं आम्ही ऐकलंय, त्या ठिकाणी
त्या हातपंपात आळ्या होत्या, आळ्या इथं दोन संडासचं पाणी आहे तिथं.
त्या ठिकाणी काय
आळ्या आळ्या होत्या तिथं, साचतंय त्याच्यात, बोर मध्ये जाते ती पाणी.
बरं, अख्ख्या तुमच्या गावामध्ये फक्त एकच हातपंप आहे? हा?
एकच आहे.
एकच आहे.
हम्म.
काय काय म्हणलं काय म्हणलं जनावर?
जनावरांचे मुत सोडले आतमध्ये.
जनावरच सोडले
हा, सध्या सोडले जाते आता.
जातात.
दोन नाल्याचं संडासचं पाणी चाललंय, त्याच्यातलं पाणी पिऊ वाटणार आणि का जायचा ते जावा, कुठं बी जायचं असलं ते तर जावा, आम्ही आम्ही कुठं सोडावं पाणी म्हणाले.
आता आजी तुमचं वय जवळपास पन्नास साठ सत्तर गाठलं असेल, तुम सत्तरच्या पुढे गेलं, तुम्ही तुमचे केस पण पांढरे झालेत, आज तुम्ही घागर घेऊन इथं आलात, काय तुमच्या भावना?
आम्हाला पाणी, प्यायचं पाणी, सांडायचं पाणी देवा मालकाने कारभार मसून झाला.
प्रशासनाला ही विनंती आहे की लाडकी बहिणी, जे आपण लाडकी बहिणीचा अ, प्र शासन प्रशासन जे गवगवा करत होतं, त्याच लाडकी बहीण या ठिकाणी रांगेत उभे राहून पायऱ्यावर बसून आज शुद्ध पाण्यासाठी त्यांनी अ, या ठिकाणी प्रशासनाला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेत. स्वतः घागरी घेऊन लेकरं बाळांना अ, शाळेत सोडून आपला गंभीर विषय घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी. अजून काही महिला आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी. काय ताई?
नाली पण नाही, नाल्या घाण पाणी आहे, भरपूर घरा घरा पडून जात आहे. हा, ते पण हापशा खाली जात असते.
दूषित पाण्यामुळे
हम्म, दूषित पाण्यामुळे रोग होत लागले, तापी वाढतात, खोकला येतोय,
तुमची भावना काय होती नेमकं?
म्हणून आम्हाला पाणी प्यायचं पाहिजे.
पिण्याचं पाणी शुद्ध पाणी.
हा शुद्ध पाणी पाहिजे. आम्ही विकत घेऊन पाणी पितात.
बरं, आता पण कोणाला ही गो- गोष्ट किंवा ही विषय तुम्ही सांगितलं का?
माहित आहे ना सर?
सर्वांना माहित आहे, सर्वांनाच माहित आहे. कोणी पण दक्षता घेईना गावाची.
करू उद्या करू, दोन वर्ष झालं.
आम्ही दूषित पाणी पिऊन आम्हाला जास्त रोग होत आहेत, मुलं बाळ आजारी पडतात.
बरं.
सरपंच यायला तयार नाहीत. सरपंच आमच्या गावी यायला तयारच नाहीत. आम्ही फोन केला पण फोन पण उचलत नाहीत.
सरपंच आमचा ढोबळेवाडीचा.
ग्राम ग्रुप ग्रुप ग्राम ग्रामपंचायत असल्यामुळं का सरपंच यायला तयार नाहीत आमच्या इथं.
तुमच्या गावाला जाण्याचा रस्ता पण नाही असं तुम्ही
रस्ता पण आहे, रस्ता पण केलाय, नवीन रस्ता झालेला आहे, तरी पण यायची तयारी नाही. पिण्याचं पाणी नाही.
पाणी नाही, सांडायचं पाणी नाही.
बरं, आता कोणीतरी सांगत होते की बाबा भटकंती करता आम्हाला घागरी घेऊन डोक्यावरती लांब जाऊन अ, घागर अ, पाण्याची पिण्यासाठी लेकरांना.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.